नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भुईमूग पिकातील तण व्यवस्थापन पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, भुईमूग पिकाच्या पेरणीनंतर लगेच कोणतं तणनाशक मारायचं, त्याचबरोबर भुईमूग उगवणीनंतर 15 ते 21 दिवसाच्या दरम्यान कोणतं तणनाशक वापरायचं याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया भुईमूग पिकातील तण नियंत्रण सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, पेरणीनंतर 48 तासाच्या आत म्हणजेच तण उगवणी अगोदर आपल्याला स्टॉम्प एक्स्ट्रा हे तणनाशक या भुईमूग पिकामध्ये आपण वापर करू शकता. पेरणीनंतर 48 तासाच्या आत हे तणनाशक आपल्याला वापरायचं असतं. 700 मिली प्रति एकर याचा डोस आहे. पेंडीमिथालिन 38.7% हा टेक्निकल कंटेंट या तणनाशकामध्ये असतो. 70 मिली आपल्याला 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी आपण करू शकता. त्याचबरोबर तण उगवणीनंतर कोणतं तणनाशक वापरावं, तर शेतकरी मित्रांनो, तण उगवणीनंतर म्हणजेच तण 2 ते 4 पानावर असताना आपण इमॅजिथायपर 10% SL हा टेक्निकल कंटेंट असलेलं परस्यूट हे तणनाशक आपण भुईमूग पिकामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी 400 मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये फवारणी करायची आहे. 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी याची फवारणी आपल्याला भुईमूग पिकामध्ये तणांवरती करायची आहे. शेतकरी मित्रांनो, भुईमूग पिकामध्ये 3 नंबरचं तणनाशक पाहणार आहोत, ते आहे ओडिसी. हे BSF कंपनीचं तणनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक आपण सोयाबीन, भुईमूग, तूर, मूग, उडीद या पिकांमध्ये वापर करू शकता. तण उगवणीनंतर ज्यावेळेस आपली तणं ही 2 ते 4 पानावर असतात, म्हणजेच उगवणीनंतर 15 ते 21 दिवसाच्या दरम्यान आपण ही तण नियंत्रित करण्यासाठी या तणनाशकाचा वापर करू शकता. या तणनाशकाच्या माध्यमातून गवतवर्गीय आणि रुंद पानाची, गोल पानाची तण नियंत्रित होण्यासाठी मदत होत असते. शेतकरी मित्रांनो, याचा डोस जर पाहिला तर 40 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याचा डोस आहे. 200 लिटर पाण्यामधून आपण याची फवारणी करायची आहे. त्याचबरोबर 4 ग्रॅम आपण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी आपल्या पिकातील तणांवरती करू शकता. शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाची आपण फवारणी ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे, म्हणजे जमीन आपली वापसा कंडिशनला असणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपल्याला खूप चांगले रिझल्ट हे तणनाशकाचे पाहायला मिळत असतात. शेतकरी मित्रांनो, यातील आपण कोणतंही आपल्याला जे योग्य वाटेल ते तणनाशक आपल्या भुईमुग पिकामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर Kisan call centre toll free number 1800 180 1551 या टोल फ्री नंबरवरती सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत दररोज म्हणजेच वर्षातील 365 दिवस कॉल करून माहिती घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, आपला अमूल्य वेळ काढून हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.